नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या हळदीच्या मंगल वातावरणात मी निवेदिका पायल आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष सहर्ष असं स्वागत करते. आता पहिला भाग तर तुम्ही एन्जॉय केलाच आहे असं समजून आता सुरुवात करते भाग दोनला, जिथं भावना, रंग आणि धम्माल या तिन्ही गोष्टी एकत्र येणार आहेत. तर पाहत रहा पुढे halad anchoringचा भाग टू. हळद म्हणजे फक्त लावायचा रंग नाहीये, ही त्या दोघांच्या नव्या जीवनाची पहिली सकाळ असते. आणि आज या पिवळ्या प्रकाशात दोघांचं आयुष्य उजळून निघणार आहे. चला तर या पवित्र क्षणाची सुरुवात करूया त्या दोन व्यक्तींनी ज्यांच्या हातून पहिला आशीर्वाद मिळतात, आई आणि वडील. आई आणि वडील लावता हळद लावताना काय दिसतं माहितीये का? एकीकडे आनंद आणि दुसरीकडे स्वतःच ते लहानग मोठं लहान मूल मोठं झालंय याची गोड जाणीव आहे. त्यांच्या हातातील हळद म्हणजे सोन्याचं लेणं आहे, जे आपल्या वधू आणि वराच्या आयुष्याला सुवर्ण भविष्य देईल. तर आई आणि वडील यांना मी विनंती करते की प्लीज पुढे या आणि या नव्या प्रवासाला आपला आशीर्वाद. आता येणारे आपल्या नातेवाईकांचा सगळ्यात आवडता भाग, हळद लावण्याच्या नावाखाली प्रेम, मस्ती आणि चेष्टा. आपल्या कुटुंबात हळद लावणं म्हणजे कोणी हलकेच लावतो, कोणी प्रेमाने लावतो आणि काही लोक इतकी हळद लावतात की शेवटी व्यक्तीच ओळखू येत नाही. चला तर एक एक करून मी प्रत्येक कुटुंब म्हणजे कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला विनंती करते की पुढे या आणि या विशेष पिवळ्या क्षणात सामील व्हा. तर प्रत्येक कुटुंबियांना मी विनंती करते की आपण सर्वांनी पुढे यावं आणि वधूवरास हळदीच्या रूपानं शुभाशीर्वाद द्यावे. फोटोग्राफर भाऊ, तुम्ही तयार ना? कारण आता येतोय हळद हळदीचा स्प्लॅश. हा क्षण म्हणजे कॅमेऱ्यातील सोन्याचा फ्रेम आहे आणि या हसण्याला, या क्षणांना, या रंगांना तुम्ही फ्रेममध्ये कैद करून ठेवा, कारण आजचे फोटो हे उद्याची आठवण आहे. आणि आता थोडी धमाल करण्याची वेळ आहे. खरं तर हळदीचा अर्थ म्हणजे गुड वाईब्स ओनली, म्हणूनच चला तर थोडंसं नाचूया, थोडंसं हसूया आणि हळदीचं वातावरण अजूनच उजळूया.
अहो, पण हळद लावताना एक विनंती मात्र करते, इतकी हळद लावू नका की लग्नाच्या आधीच skin care skin care treatment करावी लागेल. तर मंडळी, आता आपण देत आहोत थोडासा स्पेशल कपल मुमेंट. दोघांनी एकमेकांकडे पाहायचं, बस, बाकी सगळं फोटोमध्ये सुंदर दिसतं. आता या पिवळ्या शुभक्षणी त्यांच्या नात्यातील पवित्रता, प्रेम आणि गोडवा दिसतोय. प्रेम कसं असतं? तसं तर शब्द कमी पडले तरी नजरा बोलतात. चला तर मंडळी, ढोल, ताशे, बीट्स या नाच आणि नाच यांच्याशिवाय हळद ही अपुरीच आहे. आता एनर्जी वाढवा, ताल धरून नाचा आणि वातावरणाला अजून रंग द्या. आता हळद म्हणजे काय? हळद म्हणजे स्मितहास्य, हळद म्हणजे उत्साह आणि उत्साह म्हणजे आपला मराठमोळा ठसका. तर खऱ्या अर्थानं आपण सर्वजण या हळदीच्या कार्यक्रमाला आपली उपस्थिती दर्शवली. दोनही कुटुंबियांच्या वतीनं मी आपणा सर्वांचं निवेदिका पायल मनपूर्वक सहर्ष सहर्ष असं आभार मानते, स्वागत करते. तर मंडळी, हा होता आपल्या हळद अँकरिंगचा भाग टू, जिथं भावना, रंग आणि मजा तिन्ही गोष्टींचा सुंदर संगम झाला. पण अजून मजा इथेच संपत नाही. आता येणार आहे भाग तीन, भाग चार आणि सो ऑन. आता खेळ, सरप्रायझेस, कपल टास्क आणि खूप सारी धम्माल यानंतर या हळदीच्या अँकरिंगमध्ये आपण बघणार आहोत. स्टे ट्यून, कारण खरी चमक आता सुरू होणार आहे. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.